फडणवीस साहेब असतील सन्मान्य अजितदादा पवार असतील यांच्या नेतृत्वाखाली आपण इलेक्शन लढली आणि ती ताकदीनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये यशस्वी करून दाखवली पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठमोठे पुरून धाड सोय आपण वादळात दिवा लावलाय सकाळी तर भाऊ अशी परिस्थिती निर्माण होती आता गुलाब दुपारपासूनच विरोधक वाहून फिरत होते आम्हालाच कळलं इलेक्शन इलेक्शनच्या फेऱ्या बाकी होत्या मशात पेटले म्हणून सांगत होते संध्याकाळी पाऊस पाच वाजता पडला आणि मशात तिथून गेली हे आपण महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिजे जी गुलालात रंगली होती जी ज्योतिबा सांगायचं मुलाचा गुला, गुला, गुला। <laughs> लोकांच्या मध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं आणि ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी कुठलीही ताकद पाठीशी साखर कारखाना सूध गिरण्या कुठेही दुःसंग आपल्या पाठीशी नाही सामान्याची असामान्य ताकद कशी उभी राहते आणि इलेक्शन कशी यशस्वी होऊ शकते महाराष्ट्रातले कित्येक निकाल जे येतो म्हणत होते ते, ते गायब झाले जे, जे मोजणीत होते आमचा रिपोर्टच पहिल्यापासून कुठला <laughs> सर्व्हेवाला मला येतोय ये म्हणून ना कुठला पोलवाला मला कुठल्या पोलवर ठेव ना <laughs> <laughs> माझ काही मित्र आहे सांगण्यासारखं नाही बाबा पण ते मला सांगायचे तुमचा दर खाली आहे तुम्ही येणार मला कळत नाही तर दर खाली आहे म्हणजे काय खाली आहे ते तुमचा दर खाली करायचे आणि मला म्हणायचे तुम्ही निवडून येणार आहे मला काय कळत नव्हतं नंतर ते इलेक्शन झाल्यावर कळालं आमचा दर खाली आहे म्हणजे काय होतं मटका कसा लागतो याचं एक उदाहरण त्या ठिकाणी पण त्यांचा सर्व वेगळा असतो त्या सर्व्हे सारखा सर्वे मित्र बघितले नाही म्हणजे कुठलाही टी व्ही वाला करू शकला नाही कुठलाही मीडियावाला कुठलाही सोशल मीडियावाला कुठलाही अनालिसिस करू शकला नाही पण त्यांचा एक सर्वे वेगळाच होता चेष्टेचा विषय जर या ठिकाणी बाजूला ठेवला तर हा पटका नव्हता हा सामान्य माणसाच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा निर्णय कोणाच्या निर्णाग्या हातामध्ये हा देश द्यायचा हा निर्णय घ्यायचा होता आणि लोकसभा मतदारसंघातल्या आम जनतेनं परत एकदा नरेंद्र दामोदर दास मोदी या माणसाच्यावर या ठिकाणी विश्वास ठेवला आणि मला एक सिनेदार म्हणून त्या ठिकाणी पाठवलं की खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या सर्वोच्च दादा सभागृहात आहे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट